छान.
बारीक.
मस्त, एक नंबर.
मीठ पाहिजे त्या.
नाही नाही, बरोबर.
साखर जरा.
बरोबर.
तिखट झाले बरोबर.
कसंही झालं तरी चांगलं सांगायला लागतं, हीच मेन शिक्षण.
अरे खरंच सांग रे.
<laughs> खरंच सांगावं लागलं.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर मी सकाळ सकाळी लवकर उठलेले आहे आणि आमचे बाबा बघा मला व्हाईट हँड पाहिजे म्हणून कशी कागद मिळतात.
काय करायचं पिल्या, मग त्यावेळेस ठेवलेलं हँडग्लोव्ज आहे इथं.
आता कुठं आहे लक्षात पण नाही आहे. तुझं आहे का काय कोणास ठाऊक. पुन्हा माहिती नाही झाले.
हा, त्या रस्ते बघा क्रिसमसचे ह्याच्यात होते ना, कारण हँड होते.
क्रिसमसच्या ह्याच्यात तुझी वेगळीच पिशवी होती रे बा.
हो, तिकडे असेल बहुतेक.
अरे काय?
नाही.
तिकडे असते.
हा.
नाही.
बाबा, तुम्ही हॅट पण आहे कसले.
डान्ससाठी लागते म्हणून ठेवलेली.
वाव.
वा.
I that.
मशे सकाळ सकाळी तू वाव करायची नसते.
मग?
आंब्या करायचं असते.
बाबा गड्डी फू.
उतर हो. सर, इकडे कुठे गेलास?
मला बघायचं आहे.
बघायचं आहे.
मी धरणार कोण मग?
काय लागत बघायला?
सोड.
बदर लेन दे, लेन करू नको सटकन ते.
ह्यात काय हलकंच ना म्हणले.
का?
पडद्यात यात.
पडत.
तिकडे. आ?
चल.
काय आहे? शाबू.
हो बघ. चमच्यान खाणार आहेस? गरम असलं ते फुक.
ए नाही यार.
इकडे इकडे असेल मग. इथे नसलं तर इकडे तिकडे.
साखर कमी पडले.
साखर पाहिजे आणि मीठ.
मीठ पण पाहिजे. नाही, मीठ जास्त आहे.
आहे ना बरोबर मीठ? साखर पाहिजे.
बाबाला खाऊन डॉक्टर. मला अंदाज नाही आहे. मला काय नाही.
पेया. मला ते कायम खाते मला ते. चल.
मला साखर किती नाही आज.
बघूया की थांब पिल्या, काय करायचं सांग. एवढे ठेवले ते सगळं मटेरियल.
बाय.
हे लागणार आहे आज.
बाय.
टॉवेल आहे.
टॉवेल का लागणार आहे?
ते जोटला.
हा?
कॉटन.
हाय हाय पिल्या, हाय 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 हाय.
कुठे?
नशीब है तेरा, तेरा नशीब है.
धर.
तर फायनली व्हाईट अँड रोज मिळालेले आहेत.
हे ठेवतो पिला काय.
बाबा जरा चांगलं.
हे बारके आहेत बघ, हे छोटेवाले.
नाही.
होय, छोटे आहेत ते. चांगले म्हणजे आणि काय वाईट असत असंच असतात ते, ठेवून ठेवून झाले.
अहो, तिथं घाण झालं.
हा, मग धर ना हे. हे कुठं घाण झाले? थांब.
आहे छोटा आहे.
घे. होय जरा.
त्याचा मॅच होत नाही.
मॅच होत नाही म्हणजे?
बघा.
काय होते? असू दे, घे रे, मॅच असते बी त्याचं. हे जर वाईट वाईट असते.
हे छोटं आहे, मोठं आहे.
पर एकसारखं तुला नाही मिळणार मग सगळं तुला व्यवस्थित घाण हे.
एक तर दोन काढून बघ की रे,
बघा की.
पुन्हा व्हाईट ग्लोव्ह आधीच त्याची वाट लावल्या आधीच काढून काढून.
कोणी लावल्या?
उच की.
काय केलं मी? मला माहित पण नाहीये. हा, आता कसं?
कुठं आहे ते आधीच? बरं.
ते नव्हतं.
अरे हेच आहे की, असं करायला लागले असं. मग हे धर, हे धर, हा हे धर. तुला कुठलं पाहिजे ते घे.
बाबा.
हे धर.
ओ बाबा.
हे धर.
बाबा.
हा.
ऐका की पहिला. अगो, ह्याला मॅच करत नाही. हे छोटं आहे, हे मोठं आहे.
तुला पाहिजे ते घे म्हणून ठेवले मी तिथे.
कसं करू मॅच?
तुला कळते ना मॅच होत नाही का नाही ते? बाबाला काय कळते तेव्हा? बाबाला ढेकळं कळतात रानातले.
द्या.
झालं येड्या बोड्याच्या, हे तुला चांगलं काढून दिलं होतं.
द्या द्या द्या.
नको आता, घे.
द्या.
नाही ना, आता घे. हे सर सर, हे धर, घे आणि जाईत नाही. उठ उठ.
ना.
टाइमपास लावलाय परी, आवरा ग.
मम्मी सांग की बाबा.
दिलाय ना बरोबर?
नाही.
मग?
तर तिची त्यांनी काढून घेतलं सर.
दे रे, दे की.
आता घेतलं तर घेतलं. तिला आता आता मिक्स झालं ते, आता नाही काढता येत.
वरच ठेवलायस की, मिक्स व्हायला काय?
बघा की.
तिला चांगलं काढून दिलेलं हे होत नाही. बारीक चांगलं बघून दिलं तुम्ही तिला.
बरे, हातात बसताय का बघितलंस का? मोठं व्हायचं नाही तर.
ना बघितलं.
त्यातले एक घे.
दे घे.
त्यातले घे त्याच्या ह्याचं बघून. घाण काढून घेतलंस बे? मला घाण आहे म्हणलीस आणि घाण काढून घेतलंस बे? हा? घरी उठ.
द्या पहिला ती.
सर सर किती उठ.
पाय काढ, पाय काढ.
मम्मी, छोट.
पिल्या आवर, खेळत बसू नकोस. 8च्या आधी जायचं स्कूलला आपल्याला. तुझ्यामुळे लेट होता कामा नये बघ.
हे उलट व्हायला लागलं.
उलट व्हायला लागलं नाही, ते सवच होतं ते. उलट गेलेस त्याला.
छी.
काय अवघडच आहे बाबा तुझं. आवर लवकर, आवर आवर.
आज खूप लेट झालं तरी पण मम्मी म्हणाल्या की जरा काहीतरी कुरकुरे त्यांनी घेऊन या. त्याच्यासोबत दूध पण आणायला चाललोय. एवढ्या थंडीत पण स्वेटर देणं झालं मम्मी.
मला खूप थंड वाजते आणि काहीतरी काहीतरी आणायला सांगितलं. लेटमध्ये पण लेट करायला सांगायला लागलं मला मम्मी. ते शाळेच्या आमच्या बाहेर पण दुकान आहेच की, तिथनं पण घेऊ शकत होते. काय करायचं सांगतो. तर दूध घेऊन आलेलं आहे आणि चला आता मम्मी काय म्हणते बघू. लेट झाला ऑलरेडी. तर आता कितवा नंबर येतो बघू माझा. रनिंगमध्ये आणि चेसमध्ये घेतलंय, बघू आता. चेस I think so येईलच माझा नंबर. मला चेस खूप आवडतं त्यामुळे.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि मी स्कूलमध्ये आज पहिल्यांदा लवकर आलो, कारण आज आहे स्पोर्ट्स डे. आणि इथे येऊन बघतोय तर मी माझ्यामध्ये मी एकटाच आलोय.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. हार आणि खाऊची पानं घेतलात.
पण जेवढं माझ्याकडून शक्य आहे तेवढं मी आधी करून घेतलं सगळं, कारण रांगोळीला वगैरे नंतर फार वेळ लागतो. तर मग मी हे आधी आवरून घेते, नंतर काय मग साहित्य मांडायला एवढा वेळ नाही लागत. छिडिंग तर झालेली आहे रांगोळी. तर आज आणि जिथं मी धुणं धुवायला बसते तिथं आणि साप आलाय. पहाटे बघितलं मी, पहाटेपासून अजून तिथंच आहे. जर शांत झालं की जरासं वर येतोय, परत तिथं कोणतरी दिसलं की खाली जातं, असं करत होतं. तर आत्ता गणेशच्या मित्राला बोलवलेलं साप पकडण्यासाठी, आले पण ती एवढी भुसभुशीत झाला तिथली जागा आता की साप आतमध्ये गेला, आता ते दिसत नाही आहे. तर ते थिमेट म्हणून असतं, ते मावशीने पलीकडच्या मारलेलं आहे तिथं खाली सगळं, तर वासेनं जाईल असं त्यांनी सांगितलेत. तर I hope ते निघून जाईल. आणि सकाळची एवढी गडबड होती, कारण परीला आणि गणेशला आज खूपच लवकर जायचं होतं. गणेशचं पण काम होतं, त्यामुळे तो परीला घेऊनच जातो. स्पोर्ट्स वगैरे चालू झालेत स्कूलमुळे त्यासाठी. आणि मी बघा फरशी पुसता पुसता साप पकडायला आलेले, त्यांनी आवाज दिला की कुठं आहे ते दाखवा या म्हणून, त्यामुळे फरशी पुसता पुसता मी निघून गेलेले. सो आता परत आपल्या कामाला लागूया. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, माझ्या आवडतीचा महिना आहे हा. मी खूप आतुरतेने वाट बघत असते या गोष्टीची, कारण मला वेगळीच एक एनर्जी किंवा वेगळीच एक उत्सुकता असते, म्हणजे ह्या गुरुवारची मी वाट बघत असते त्यासाठी. तर फायनली तो आज आहे, त्यामुळे घरची जरा आवरावर पण चाललेली आहे. तर पुन्हा भेटू थोड्या वेळाने आवरल्यानंतर.
ते साल्ट निघालेलं सगळं पायाचं, मग तू व्यवस्थित उतरायचीस ना, अरे खालची बघितलं काय म्हणलं असेल, सेलिब्रिटी पडली पायरीवरनं.
खरं ते वरच्या ह्याला धरलं होतं म्हणून बरं, नाहीतर सरळ वरच्या पायरीतून खालच्या पायरीतून गेलं असतं.
व्यवस्थित जा.
Oops
आणि या वयात पाय घसरायला अवघड आहे का तुझ्या?
oops moment, oops
oops oops moment म्हणून.
oops.
म्हणून सांगतोय सगळी कामं डोळे उघडे ठेवून करत जा.
सगळं तुझ्या आवडीचं करायला ओळच ठेवून करतोय बघ, असं झोपून करतोय.
अरे निवांत निम्म झोपत असतात तुझी कामं सगळी.
होय होय, मोठा
हा मोठे
काय करायलास?
काय नाही राव, तुम्ही विसरलो बघ तुझ्या
जिरा राईस.
वा,
नादात मी. निर्मा साबण.
का?
बाई काय सांगू तुला, संसार म्हणजे असंच असतंय. कपडे धुवून यायला पाहिजे की नाही मला?
ए,
सगळी कपडे धुवायला लावतोस मला.
मोठा बघ की किती मोठं मोठं बोलतोय.
शूज जवळ झाला शूज.
ते शूज नीट कर, उलट पडले.
शूज धुवायला चालली रे.
तर मम्मी आमची घरगुती पिझ्झा बनवत आहे. वा,
वाह, आ जाओ खाने के लिए. ये पिज्जा भी है और <laughs> नहीं, एक समोसा भी है.
हेल्दी पिझ्झा भी. हाँ, ये चपाती का समोसा है, बहुत अच्छा लगता है, मला खूप आवडतं. आजच ट्राय करून बघितलं आणि मी बघा माझा पिझ्झा रेडी आहे. आता मी पिझ्झाचा स्वाद घेते.
ए बाळा, अरे ते शेंगा शेंगा बाहेर आणि फरफाटत ताटाच्या हातात. हे बघ ते शेंगा, हो ते गेलं बघ तिकडे. काय करायल्यास मित्रांनो, खतरनाक आहे की नाही? कॅरेक्टरच आमचं खतरनाक आहे. हे छोटं कॅरेक्टर आणि ते बाहेर गेलं ते आता मोठं कॅरेक्टर. हा व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. काय पीठ मळा लागलायस वे? ए हा ते बघ शेंगदाणे ताटाच्या बाहेर. मित्रांनो, हिचा उपवास आहे पण शिक्षा मला द्यायला लागली.
हा शिक्षा या.
होय मग काय, ही शिक्षा. काय मीठ बीठ जास्त झालं तसंच घ्यायचं.
हा हा, बरं असू दे.
मेन म्हणजे काय माहिती आहे काय,
शिक्षा
छान मस्त एक नंबर.
बारीक मीठ पाहिजे का?
नाही बरोबर बरोबर.
साखर जरा तिखट झाले बरोबर.
कसंही झालं तरी चांगलं सांगायला लागतं, हीच मेन शिक्षा आहे.
अरे खरंच सांग रे,
<laughs> खरंच सांगावं लागले.
कसं झालं तर म्हणे कसं झालंय काय?
नाही चांगलं.
हो कोथिंबीर. न्यायाचे सूक्ष्म देखील चाललं होते होतीच, पण तिला खुद्द राजवाड्यात जाऊन धनलक्ष्मी होऊन राहावेसे वाटले. कारण राजवाड्यात राहिल्याने राजा लोककल्याणाकरता स्वतः चैनविलासात दंग होऊन राही. या विचाराप्रमाणे वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेऊन हातातील काठी टेकीत टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली.
तर आजचा ब्लॉग इथंच संपवू. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ
बघत राहा.
ए चिमणे.
बघत रहा.
पा पा पा.
Bye bye, good night.
Bye, good night.
Good night.